Kalamb शहरातल्या द्वारकानगरी वसाहतीत राहणाऱ्या मनीषा बिडवे कारभारी यांच्या हत्येप्रकरणातला मुख्य आरोपी रामेश्वर उर्फ राण्या माधव भोसले आणि उस्मान गुलाब सय्यद या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणात अनैतिक संबंधातून हत्या झाल्याचं बोललं जात असतानाच या प्रकरणाचा संबंध मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh हत्येशी जोडला जातोय. मनीषा बिडवे हिचा वापर santosh deshmukh हत्या प्रकरणातल्या काही लोकांना वाचवण्यासाठी होणार होता, असा गंभीर आरोप केला जातोय. या प्रकरणात राण्या भोसले आणि उस्मान सय्यद या दोन्ही आरोपींविरुद्ध कळंब पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. दोघेही बीड जिल्ह्यातल्या केजमधले रहिवासी आहेत. या हत्येच्या मागे आर्थिक व्यवहार, ब्लॅकमेलिंग, अनैतिक संबंध की मोठा कट आहे याचा तपास सुरू आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणात पोलिसांनी केलेला निष्काळजीपणा, आरोपींना वाचवण्यासाठी केलेले कट अनेकदा समोर आले. गावातल्या लोकांनी आणि संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी केलेल्या आरोपानुसार santosh deshmukh यांच्या हत्येनंतर त्यांचा मृतदेह एका महिलेच्या घरी आरोपी नेऊन टाकणार होते आणि या प्रकरणाला बलात्काराचं वळण देणार होते. या आरोपादरम्यान कळंबमधल्या महिलेचा वारंवार उल्लेख झाला होता. त्यानंतर आता कळंबमध्ये घडलेल्या या घटनेमुळे या प्रकरणातली गुंतागुंत आणखी वाढली आहे. डोक्याला मार लागलेल्या आणि सडलेल्या अवस्थेत या महिलेचा मृतदेह पोलिसांना आढळलाय. दरम्यान या संपूर्ण घटनेनंतर आता santosh deshmukh यांना अडकवण्यासाठी जी महिला तयार करण्यात आली होती तीच ही महिला असल्याचं बोललं जात आहे. anjali damania यांनीही यावर भाष्य केलंय. तर हे प्रकरण डायव्हर्ट करण्यासाठी ही महिला आरोपींनी तयार केलेली होती. गावकरी आणि आम्ही सुरुवातीपासून ही महिला कोण आहे यासाठी तपासाची मागणी करत होतो, मात्र पोलिसांनी हे गांभीर्यानं घेतलं नाही, असं संतोष देशमुखांचे भाऊ dhananjay deshmukh म्हणाले आहेत. आता kalamb हत्याकांडाचा गुंता कधी उलगडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Mumbai Tak bureau report.